Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने अनंतचतुर्दशी निमित्त पाणी व बिस्किटे वाटप. इचलकरंजी येथील राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने सालाबादप्रमाणे अनंतचतुर्दशी म्हणजेच सार्वजनिक गणपती विसर्जन दिवशी नागरिकांना शुद्ध पाणी व 10,000 बिस्किटे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते व माजी शिक्षण समिती सभापती तथा माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष विनायक बोबनाळे यांनी दिवसभर उपस्थित राहून पाणी व ग्लुकोज बिस्किटे वाटप केले. अनंत चतुर्थी दिवशी दिवसभर नागरिक व गणेश भक्त आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी रस्त्यावर आलेले असतात. त्यांचा थकवा दूर व्हावा म्हणून संस्थेच्या वतीने बिस्किटे व पाणी वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमात शेखर शहा, ताराराणी युवा आघाडी शहराध्यक्ष सतीश मुळीक, राहुल घाट तसेच संस्थेचे उपाध्यक्ष ऋषभ कांबळे, सेक्रेटरी बसाप्पा कल्लोळे, शीतल उपाध्ये, राजगोंडा पाटील, युवराज साळुंके, इम्तियाज गवंडी, चंद्रकांत सुतार, खलील मोमीन, विजय तोडकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने करण्यात आलेल्या या उपक्रमाचे नागरिकातून व गणेश भक्तातून कौतुक करण्यात येत होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.